हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मोठ्या ब्लॉगमध्ये. आज मी एवढी खुश यामुळे कारण की माझे यूट्यूबवरती वन के सबस्क्रायबर्स झाले. म्हणजे खरंच मी एवढ्या दिवसापासून वाट बघते की कधी वन के होतील, कधी वन के होतील, आणि आता फायनली माझे वन के सबस्क्रायबर झाले. मी आत्ता जस्ट इतक्यातच बघत होते आणि चेक केलं तर वन के झाले होते. इथं माझं बाळाचं कोथिंबीर खाण्याचं काम चाललंय. नको खाऊ ती कोथिंबीर, नको खाऊ, छी छी ते छी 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 ते छी छी. आणि आम्हाला आहे ना आता असे छोटेसे दोन दात आले खाली, त्यामुळे ती प्रत्येक गोष्ट नुसतं तिला चावायची राहते. आता म्हटलं चला, आणि आज आहे ना नेमकंच भाऊनी कोथिंबीर आणली होती, म्हटलं चला आज मस्त असे कोथिंबीरचे वडे करते किंवा मग थालीपीठ करते, काहीतरी करते. पण ती कोथिंबीर एवढी मोठी कोथिंबीर आहे, म्हणजे इथे बघून याच्या फरचीच्या हिशोबाने एवढी मोठी, जवळपास एवढी मोठी म्हणजे हातापेक्षा सुद्धा मोठी कोथिंबीरीची जुडी आहे ही.
बघा.
आणि इकडे मी कोथिंबीर निवडते तोपर्यंत मॅडमचं इथं <laughs> कसं बघतंय ग, इथे कोथिंबीरची काडी खाण्याचं काम चाललंय. तर आज मस्त असे, आणि त्याआधी तुमच्या सर्वांचं खूप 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 धन्यवाद, thank you so much माझे एक हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल.
करते.
आणि जे जे माझे सबस्क्रायबर्स आहे ना तर त्यांचं जास्त thank you. तुम्ही खूप छान छान कमेंट करताय, खूप मस्त सपोर्ट करताय, त्यासाठी खरंच thank you. तर चला पुढे काय काय होतंय ना, मी आज सगळं शेअर करते. आज मला खूप जास्त खुश झाले मी. म्हणजे तुम्हाला सांगू का, मी मी जेव्हा नव प्रेग्नेंट होते नाईन मंथ, तेव्हा मी स्टार्ट केलेलं यूट्यूबचं डे डेली ब्लॉग्स टाकायचं. कधी कधी पाचच व्ह्यूज राहायचे, कधी दहा राहायचे, मग हळूहळू माझे व्ह्यूज वाढत गेले. म्हणजे कधी कधी पाचशे, मग असे क म्हणजे असे कंटिन्यू दहा एक व्हिडिओना मग पाचशे पाचशे असे व्ह्यूज जायचे. मग हळू नंतर हजार, मग हजार जायला लागले. मग माझ्या अपेक्षा वाढत गेली का आता हजार जात आहे ना तर पाच हजार तरी जायला पाहिजे. मग हळूहळू पाच हजारसुद्धा जायला लागले. आणि असं करता करता आज बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज येत आहे. असे खूप लाखात मिलियनमध्ये तर नाही जाते, पण तरी चांगले व्ह्यूज येत आहे. आणि खरंच खूप thank you. आणि माझी जी अपेक्षा वाढत चालली, आता मला लवकरात लवकर दहा हजार सबस्क्राईब करायचे. आणि माझा हा हेच टार्गेट आहे की दोन हजार सत्तावीसपर्यंत, आता जानेवारी दोन हजार सव्वीसच्या जानेवारीलाच एक हजार झाले. I hope की दोन हजार सत्तावीसच्या जानेवारीपर्यंत माझे दहा हजार दहा के सबस्क्रायबर्स होऊन जावं. आणि I think ते होतील पण, पॉझिटिव्ह <laughs> पॉझिटिव्ह होतीलच आणि व्हायलाच पाहिजे. मी खरं छान मेहनत करणार आहे, छान छान व्हिडिओज आणणार आहे तुमच्यासाठी, तुम्हाला बघण्यासाठी. आणि आता रिसेंट मी ना माझी प्रेग्नेन्सी जर्नी, जी की माझ्या आयुष्यात सगळ्यात बेस्ट जर्नी होती, सो ती तुमच्यासोबत शेअर करते. सो तुम्ही शॉर्ट्स बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा आणि ह्या सिरीजला पण खूप जास्त प्रेम द्या. काय चाललंय हे? ओढू नको, नको ओढू, नको ओढू, नको. शिशी बाळा ते, शिशी आहे, शिशी येते. अया झोप लागली का? झोप लागली? डोळे चोळती तू, झोप लागली तुला? देवश्री झोप लागली? नको ना बाळा, नको ना. अगं बाई कशा नाचतो गो, कशा नाचतो गो माझे बाल, कशा नाचतो गो. काय झालं, काय झालं? ओ हो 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 आणि आमच्या गाई गुरं एवढे गागताय कारण त्यांचा पाचचा टायमिंग आहे दूध काढायचा आणि हे नेमकं ऊस आणण्यासाठी गेले, त्याच्यामुळे त्यांचा टाइम मिस झालाय आणि त्यामुळे त्यामुळे ते इतके सारे गागू राहिले. नको देवश्री, देवश्री, केस तोडल्याशिवाय मॅडमला चेनच बसत नाही. नाही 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 ग, घाबरलं ग, घाबरलं ग. मला स्वयंपाक करायचा आहे आणि त्याच्यामुळं ना ह्या मॅडमला ना असं नादी लावायला लागतं, त्याच्यासाठी मी अशा कुरमुरे आणलाय आणि ती बराबर म्हणजे त्या अशा वेचून वेचून खाते. सो अशा ह्या टाकल्या, आता ह्या मॅडम खातील. जास्ती हेल्पफुल आहे, म्हणजे ह्या ह्याच्यात मीठ वगैरे काहीच राहत नाही, त्याच्यामुळं मी त्याला असं खाली टाकून देते आणि त्या मॅडम त्याला नादून राहते. आता इथे माझा कुकर लावून झालाय, पण तिकडे मॅडमचं रडणं सुरू होतं. तर आता माझा कुकर लावून झालाय, पण मॅडम रडत होत्या, मग थोडा वेळ भाऊनी तिला घेतलं. आता तोपर्यंत पटकन मी देवपूजा वगैरे करून घेते. देवपूजा म्हणजे दिवा लावायचा, दिवा अगरबत्ती करते आणि लगेच कोथिंबीरीच्या वड्या करते. तर त्यासाठी कोथिंबीर वगैरे साफ करते. माझा दिवा लावून झालाय आणि ना मी ना अगरबत्ती असं इकडे खाली लावते, कारण की ते अगरबत्तीचं जे खाली पडतं ना त्याच्याने पूर्ण खराब होऊन जातं आणि मग बार बार धुवावं लागतं. त्यामुळे मग मी अगरबत्ती अशी खाली लावते आणि इथे असं मस्त असं दिवा लावला. आणि आता एक अगरबत्ती तुळशीजवळ आणि इकडं देवश्री तिचे आजोबा. देवश्री, आता इथे वड्या करण्यासाठी ना डाळीचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय, प्लस मीठ आणि हळद ओवा टाकून घेतलाय. इकडे याच्यामध्ये हिरवी मिरची ते दळून घेतले, हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि इकडे कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता पटकन पीठ मळते आणि लगेच मग डाळ झाली. इकडे कुकरमध्ये डाळ भात झाला की इकडे लगेच वाफत ठेवून देते. कुकरमध्ये डाळ भात होतोय तोपर्यंत मी इथे पीठ मळायला घेतलं. हिरवी मिरचीचा ठेचा मी आधीच करून घेतलेला होता. मग कोथिंबीर वगैरे चिरून मी इथे पीठ मळून घेते. आता माझ्यासोबत त्या सगळ्या लेडीज रिलेट करत असेल ज्यांचं लहान बाळ आहे. आता एकीकडे मी पीठ मळते, देवश्रीला मी खाली बसून ठेवलेलं आहे आणि तिच्याकडे ना मुरमुऱ्या दिल्या होत्या तिला खायला, म्हणजे ती थोड्या वेळ ती त्याला नादेल आणि तोपर्यंत मी पटकन माझं काम करून घेईल. आता देवश्री रडायला जरी लागली ना तरी मला पटकन तिला घेता येणार नाही, कारण की माझ्या हात मिरचीचे आहे. त्यामुळे ना मी पहिलं पटकन सगळं मळूनच घेते पीठ आणि त्यानंतरच मग तिला घेईल. आता इथे माझं पीठ मळायचं काम सुरू आहे. मला अजून थोडीशी कोथिंबीर पाहिजे होती, मग मी तीसुद्धा कट करून घेतली आणि ते छान मी असं पीठ मळून घेतलं. आता इथे पीठ आहे ना माझ्याकडून थोडंसं आसटच मळलं गेलं होतं. म्हटलं हे वड्या येतील की नाही, पण मग नंतर जेव्हा मी वाफत ठेवलं तेव्हा वे-, वड्या एकदम छान आल्या होत्या. आता इथे बघा मी हे वाफून घेतलं आहे आणि मला आता जेवढं पाहिजे होतं तेवढं मी इथे कट करून घेतलं आहे आणि बाकीचं जे एक्स्ट्रा होतं ते मी असं एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवलं आहे फ्रीजमध्ये, म्हणजे मला जर नंतर करायचं ठरलं तर करता येईल. आणि हे फ्रीजमध्ये आपण ठेवलं ना तर हे चांगलं दोन तीन दिवस चांगलं राहतं, म्हणजे खराब होत नाही. सो मी इकडे असं मस्त डब्यामध्ये हे ठेवून घेतले आणि जे मला आता पाहिजे होते ते मी इकडे कट करून घेतले. इकडे माझी डाळसुद्धा झाली, भातसुद्धा झालेला आहे, चपात्यासुद्धा करून झाल्या आहे. आणि हा डबा मी आता फ्रीजमध्ये ठेवते. जी बाकीची कोथिंबीर होती ना, मी ती पहिले व्यवस्थित धुवून घेतलेली होती आणि ती चांगली सुकली. त्यानंतर मी छान अशी बारीक चिरून घेतली आणि एका डब्यामध्ये भरून ठेवते. आणि मी आता हे ना आधी प्रत्येक वेळेस असंच करते, म्हणजे हिरवी मिरची असली ना की तिची मी डेट काढून अशा डब्यामध्ये ठेवते आणि ही बऱ्याच दिवस जाते, खराब होत नाही. आणि असे माझ्याकडे ना बरेच असे डबे, म्हणजे मी आईस्क्रीम आहे ना, हे आईस्क्रीम खाण्यासाठी नाही, ते ह्या डब्यांसाठी आणते, कारण की हे डबे खरंच खूप छान असतात, एअर टाईट आहे, त्यामुळे लवकर खराब होत नाही. आता एकीकडे मी तेल ठेवलं होतं गरम होत, तेलसुद्धा तापलं होतं, मग म्हटलं चला पटकन आता वड्यासुद्धा छान तळून घेऊया. आणि खरंच सांगते, ह्या वड्या इतक्या छान झाल्या होत्या, म्हणजे क्रिस्पी तर होत्याच पण टेस्टीसुद्धा खूप होत्या. सगळ्या वड्या छान तळून घेतल्या. त्यानंतर देवाला निवदसुद्धा दाखवला, कारण की आज माझे वन के सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते. म्हटलं चला देवाला निवद दाखवणं तर बनतंच आहे. आणि देवाचा छान आशीर्वाद घेतला. आणि ही क्लिप्स आहे ना सकाळची, म्हणजे मी जेव्हा देवश्रीला आंघोळ घालत होते ना, देवश्री अशी पाण्यामध्ये बसली होती आणि तिला अजिबात बाहेर यायचं नव्हतं आणि एवढी क्यूट दिसत होती ना बास कधी. म्हटलं चला तुमच्यासोबत ही क्लिपसुद्धा शेअर करते. आता इथे मी ना व्हॉइस ओव्हर यामुळे करते कारण की देवश्रीला मी आत्ताच झोपवलं आणि मॅडमला लवकर झोपत नाही आणि झोपली ना की ती लगेच उठते, त्यामुळे म्हटलं चला व्हॉइस ओव्हर करूया. आणि मी इथे हे सांगते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा. तर चला भेटू अशा छान छान ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.